Sangli Lok Sabha मतदारसंघातून कोणते पाटील खासदार म्हणून निवडून संसदेत जाणार याची सगळ्यांनाच उत्सुकता आहे. तिरंगी लढतीत भाजपचे संजय काका पाटील, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे चंद्रहार पाटील आणि अपक्ष विशाल पाटील या तीन पाटलांमुळे ही तिरंगी लढत अटीतटीची झाली आहे. आता यात आणखी रंग चढलाय, कारण कार्यकर्त्यांनीही आपल्या नेत्याच्या विजयासाठी प्रचारात झोकून तर दिलंच होतं, पण आता आपल्याच नेत्याचा विजय व्हावा यासाठी मोठमोठ्या पैजा लागल्याचंही पाहायला मिळतंय. अपक्ष उमेदवार विशाल पाटील आणि भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या कार्यकर्त्यांमध्ये लागलेली ही पैज चर्चेचा विषय ठरतीये. ही पैज आहे आपल्या हातातल्या गाड्या एकमेकांना देण्याची. बरं, ही पैज केवळ बोलण्यात नाहीये, तर रीतसर कागदावर लिहित शब्द देऊन लावलेली ही पैज आहे. ही पैज लागलीये ती sangli जिल्ह्यातल्या कवठे महांकाळ तालुक्यातल्या शिरढोण गावातल्या कार्यकर्त्यांमध्ये. रमेश जाधव आणि गौस मुबारक मुलाणी अशी पैज लावणाऱ्या कार्यकर्त्यांची नावं आहेत. आता ही पैज नेमकी आहे तरी काय ते पाहूया. विशाल पाटील निवडून आले तर रमेश संभाजी जाधव यांच्याकडून युनिकॉर्न गाडी गौस मुबारक मुलाणी यांना देण्यात येईल आणि जर संजय काका पाटील निवडून आले तर गौस मुबारक मुलाणी यांच्याकडून बुलेट गाडी रमेश संभाजी जाधव यांना देण्यात येणार असल्याचं त्यांनी जाहीर केलंय.
संजय काका पाटील एक लाख त्रेचाळीस हजार मतांनी निवडून येणार. आमचे नेते आहेत ते खासदार संजय काका पाटील कमीत कमी एक लाख त्रेचाळीस हजार मतांनी निवडून येणार, त्यात काय शंका नाही. विशाल पाटील एक तर एक लाख त्रेचाळीस हजार मतांनी पडणार, त्यात काय विषय नाही. आणि आपण बुलेट गाडी घेणार, त्यात एकशे एक टक्का कमी नाही.
का लावली पैज तुम्ही?
पैज लावल्या म्हणजे आपला नेता निवडून येणार शंभर टक्के. दोन वेळा निवडून आला खासदार, ट्रिपल केसरी खासदार संजय काका पाटील असतात. खासदारांनी जिल्ह्यासाठी भरपूर काम केले आहे आणि त्यातल्या त्यात बोरगावसाठी भरपूर काम केले आहे. एक लाख ब्याऐंशी हजार एक कोटी ब्याऐंशी लाख रुपयाची काम केली खासदार संजय काका पाटील, त्यासाठी पैज लावलेली.
गाडीचे आमची पैसे लागल्या. कट्टर कार्यकर्ता काँग्रेसचा आहे मी आणि सहानुभूतीतनं ती विशालदादाला मतदान म्हणजे चांगल्या मताने निवडून येणारं, दोन लाखाच्या खाली आकडा कमी नाही, त्याच्याबद्दल आम्ही पैसे लावले. संजय काका पडले तर मला युनिकॉर्न गाडी, एवढंच आहे, बाकीचं काय सुद्धा नाही.
ते कधी लागली पैज आणि कोण आहेत पैजा?
एक आठ दिवस झाले, इलेक्शनच्या आधी एक चार पाच दिवस लागले.
मग ते पैजावर तुमचे मित्र आहेत,
रमेश रमेश संभाजी जाधव.
तुमचे मित्र आहेत.
हां, मित्र आहेत बोरगाव.
या पैजेसाठी काही जणांना साक्षीदार म्हणून त्यांचं नाव आणि स्वाक्षरी देखील घेण्यात आली आहे. हे विशेष. ही पैज कशी लागली ते सांगतायत शामराव पाटील.
इलेक्शनच्या अगोदर एक सात आठ दिवस अगोदर दोघं मित्र एका जागी बसलेले होते. त्यावेळेला एक चार पाच पंच बोलवून घेतले आणि त्यांचं असं ठरलं की बाबांनो विषय या मुब गौस मुबारक मुलांनी यांनी सांगितलं बाबा वारं फिरले नक्की विशाल पाटील येणार आणि स यानं श रमेश म्हणला बाबा भाजप येणार. या दोघांची चुरशीत शर्त लागली आणि त्या शर्यतीत जर विशाल पाटील निवडून आले तर युनिकॉर्न गाडी गौस मुबारक मुलांनी यांना द्यायची आणि जर विशाल पाटील नाही आले तर मुबा गौस मुबारक मुलांनी यांनी आपली बुलेट गाडी रमेशला द्यायची असं ठरलं. आणि त्यावेळेला असं करारपत्र झालं, कच्च्या वहीवर लिहून तीन साक्षीदारासह ते करारपत्र झालं. यांचा ठाम भूमिका आहे की बाबा विशाल पाटील येणार आणि आपल्या शिरढोणच्या गावाच्या वातावरणानं बघितलं तर त्याचं पण बरोबर आहे का शिरढोणला जवळजवळ सत्तर टक्के मतं विशाल पाटलाला पडलेलं आहे आणि तो बोरगावच असल्यामुळं तिथंसुद्धा त्याच्या वातावरणानं ती बरोबर असणार. कारण काय तर तिथंसुद्धा त्यांना भाजपला मतं जादा पडतील असं त्यांची हमी आहे आणि त्यामुळं दोघा मित्रांनी जी शर्त लावली ती चांगल्या पद्धतीने लावलेलं आहे आणि ज्या ती करून आमच्या सर्वांचं असं मत आहे बाबा विशाल पाटील येतील. आता पुढलं गणित बघा कसं कसं आहे.
या कार्यकर्त्यांनी फक्त पैज लावली आणि बात संपली असं नाहीये, तर त्यांनी मतांची आकडेवारी सुद्धा सांगितली आहे. बुलेट कशी आपल्याकडे येईल आणि युनिकॉर्न मीच घेऊन जाणार असा आत्मविश्वास या दोन्ही कार्यकर्त्यांनी व्यक्त केलाय.
शंभर टक्के आपण पैज जिंकणार.
काय पैज काय होती?
एक बुलेट विशाल पाटील निवडून आले तर आपली युनिकॉर्न त्यांना द्यायची आणि संजय काका निवडून आले तर बुलेट गाडी आपल्याला मिळणार आणि शंभर टक्के आपल्याला बुलेट गाडी मिळणार, काय विषय नाही त्यात.
विशाल पाटीलच, बाकीच काय नाही, अडचण नाही. दोन लाखाच्या खाली आकडा येत नाही. दोन लाख विशाल
जर विशाल संजय काका आले तर काय करणार?
संजय काका येतच नाही ना, येणारच नाही शंभर टक्के. संजय काकाचं पाच वर्षाच्या मागच वार संपले.
जर आले तर
आले तर येतच नाही, येतच नाही.
आले की बुलेट देणार.
आले की बुलेट देणार की, बुलेट माझी जातच नाही, त्याचीच युनिकॉर्न मिळणार आहे मला.
आता तीन साक्षीदारांसमोर लागलेल्या या पैजेचा निकाल चार जूनला येईल. आधीच काँग्रेसच्या विश्वजित कदमांनी काही दिवसांपूर्वी आपला पाठिंबा असणारा उमेदवार जिंकेल असं भाकीत करून सांगलीबाबत उत्सुकता निर्माण केली होती. आता कार्यकर्त्यांच्या या पैजेनं राज्यभरात सांगलीच्या निकालाची चर्चा वाढल्याचं दिसून येत आहे. त्यामुळं सांगलीत कोणते पाटील खासदार होणार यावर चार जून नंतर बुलेट आणि युनिकॉर्न कुणाच्या दारात उभी असणार हे स्पष्ट होईल. सांगलीहून राजाराम सकटे, Lokmat डॉट कॉम.